पटापट जॉईन व्हा. लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की बऱ्याच जणांना लाईव्ह फोटो हवा होता, लाईव्ह व्हिडिओ हवा होता ज्वेलरीचा. तर 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरीमध्ये हा बिग सेट तुम्हाला मी लाईव्ह दाखवत आहे. बघू शकता, क्वालिटी एकदम सुंदर आहे. ज्याला कुणाला हा सेट हवा असेल त्याने दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची आहे. संपूर्ण सेट हा 1 ग्रॅम गोल्डमध्ये आहे. बिग MS हे 36 ते 38 इंचमध्ये तुम्हाला मिळून जाईल. मिनी MS हे 20 इंचमध्ये असेल. हा राणी हार आहे, हा राणी हार 32 इंचमध्ये असेल. आणि याच्यामध्ये नेकलाईन जी दोरी असते त्या दोरीनुसार तुम्ही ॲडजस्टेबल तो करू शकता. तर असा हा सुंदर सेट, याची प्राईज आहे 5000 रुपीज, फक्त 5000 रुपये. जर तुम्ही ज्वेलरकडे गेला तर हीच क्वालिटी, हा संपूर्ण सेट तुम्हाला 20,000 रुपयाला मिळेल आणि हा तुम्हाला मिळतोय फक्त 5000मध्ये. कॅश ऑन डिलिव्हरी पण मिळेल, पण कॅश ऑन डिलिव्हरीसाठी तुम्हाला मिनिमम 500 आणि 500 रुपये तुम्हाला हे ॲडव्हान्स पे करावे लागेल. त्याचं कारण असं आहे की बरेच जण ऑर्डर करतात, आम्ही पाठवतो आणि पार्सल आल्यावर ते ॲक्सेप्ट नाही करत, म्हणून 500 रुपये तुम्हाला ॲडव्हान्स कॅश ऑन डिलिव्हरीसाठी पे करावं लागेल. बाकीची जी उरलेली अमाऊंट आहे 4500 रुपये, ती तुम्ही COD करू शकता. रोज तुम्हाला एक व्हिडिओ लाईव्हने दाखवला जाईल, ज्याला आवडेल त्याने तो बुक करा.
बघू शकता क्वालिटी, क्वालिटी एकदम सुंदर आहे. हा पूर्ण सेट ज्वेलरकडे तुम्हाला 20,000पर्यंत जाईल. तीच क्वालिटी आम्ही तुम्हाला संपूर्ण सेट फक्त 5,000 रुपयात देत आहोत. 5 इयर याची गॅरंटी आहे. 5 इयर या सेटला काहीही होणार नाही. मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळी इन्फॉर्मेशन दिली आहे लेंथबद्दल. 36 ते 38मध्ये हे MS मिळेल. राणीहार 32 लेंथमध्ये मिळेल. मिनी MS 20 इंचमध्ये मिळेल. आणि नेकलाईनचा जो नेकलेस आहे त्याला दोरी असते बॅक साईडला, तर तो ॲडजस्टेबल आहे. तुम्ही हव्या तशी साईज तुम्ही त्याची करून घेऊ शकता. Bye bye. ज्याला हवा आहे त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे, स्क्रीनशॉट घेऊन पटापट बुकिंग करायचे आहे. Thank you.